नमस्कार दादा अ, आपल्या खोंड्याचं नाव काय अ, अरे वा नाव छान ठेवलं तुम्ही आज कोण धावणार याच्याबरोबर
नमस्कार. भस्मासुर. हो. याच्याबरोबर अं, इथला जे मल्हार म्हणून आहे.
मल्हार धावणार का आज अ, दादा प- शे- सेकंदाच्या घाटावर प- पहिल्यांदाच आला का?
हो. पहिल्यांदा आलाय.
पहिल्यांदा आला अ, तुमचं संपूर्ण नाव सांगा
हो. माझं नाव नितीन संजय मोरे.
मोरे आणि बैलाचं नाव भस्मासुर अ, गावाचं नाव काय दादा
भस्मासुर. चाळीसगाव गणेशपूरवरनं आलेला आहे.
चाळीसगाववरून आला दादा अ, दादा आज तुम्ही एवढ्या लांबून आलात अ, म्हणजे मावळमध्ये शर्यत अ, काय आकर्षण काय वाटलं तुम्हाला
हो. हो. आकर्षक म्हणजे सेकंड घाटाला पळायची आमची इच्छा होती.
अच्छा हां
हा मग आम्हाला चांगला बैल भेटला त्यामुळं आम्ही आलो बैल पळवायला.
अ, अ, दादा तिकडं बैल कुठल्या घाटावर पळतो म्हणजे
बैल आमचा बिनजोडला आणि आता म्हणजे सात छकडी पळतो आमच्या इकडं मैदान चालू असतं.
अच्छा मैदानाला धावतो अ, तिकडे गुलाल वगैरे झालेत का दादा?
हो मैदानला जाऊ. हो गुलालात राहतो बैल.
किती गुलाल झाल्या
गुलालाचे आता चार पाच गुलाल झाले बैलाचे आणि बिनजोडला त्याची अजूनपर्यंत एकही शर्यत पडलेली नाही.
अ, आता किती दाते चार दाते बैल अ, किती वर्षापासून धावतो दादा
आता चार दाते. हो. अं, बैल एक वर्षापासून.
एक वर्षापासून धावतो अ, दादा आज अ, काने मावळ या ठिकाणी तुम्ही एवढ्या लांबून आलात दादा आज अ, अ, काने
हा.
रोख अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आपले स्वागत. अनिल सेठ.
नमस्कार मित्रांनो बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र.